लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील रेणापूर प्रकल्पाचे चार दरवाजे उघडले आणि त्या चार दरवाजातून फक्त पाणी नाही तर हजारो शेतकऱ्यांची स्वप्न, आशा आणि आयुष्य वाहून गेलंय. ज्यांच्या हातात नुकतंच आलेलं सोयाबीन ते त्यांनी एकत्र करून घराच्या कोपऱ्यात ठेवलेलं, त्या पोत्यांमध्ये केवळ धान्य नव्हतं तर पुढच्या हंगामाचं स्वप्नही होतं. मुलींच्या लग्नाचं, गणपतीचं आमंत्रण होतं. घरातल्या कर्जफेडीची थोडीशी शांती होती आणि एका रात्रीत त्या सगळ्यांवर पावसानं हल्ला केला. निसर्गानं नाही तर प्रशासनाच्या दुर्लक्षानं. अगोदरच पावसानं पिकं वाहून गेली होती. सरकारनं आश्वासन दिलं, पण ते आश्वासन अजून फाईलमध्येच आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात नाही. आज पुन्हा तोच शेतकरी उघड्या आकाशाखाली उभा आहे. घर नाही, धान्य नाही आणि सरकारकडून फक्त तपासणी सुरू आहे हे वाक्य. रेणापूर परिसरात पाणी भरलंय, पण सत्ताधाऱ्यांच्या मनात कोरडेपणा आहे. एकेकाळी या जमिनीवर सोनं उगवत होतं, आज त्या जमिनीवर फक्त चिखल आणि निराशा दिसतीये. चार दरवाजे उघडले आणि शेतकऱ्यांच्या आयुष्याची दारं कायमची बंद झाली. जागृत महाराष्ट्रासाठी धनंजय मुस्कावड, लातूर. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहाजागृत रहा जागृत.